श्री स्वामी समर्थ स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. नमस्कार. तर आपण या video मध्ये जाणून घेणार आहोत की औदुंबराच्या वृक्षाला किंवा औदुंबरास प्रदक्षिणा घालण्याचे काय फायदे आहेत. चला तर video चालू करूयात. दत्त उपासना अतिशय लाभदायक ठरत असते. तर दत्त महाराजांनी निवास केलेला वृक्ष म्हणजे औदुंबर. तर औदुंबर प्रदक्षिणाचे काय फायदे आहेत आपण जाणून घेणार आहोत. कडुलिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल आपण ऐकलेच आहे. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजे उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड. या झाडाची फळे, पाने, मुले इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी होतो. तर सध्या अनेक मठांमध्ये दत्त उपासना चालूच असतात. दत्त उपासनेमध्ये औदुंबर प्रदक्षिणा ही फार फलदायी ठरत असते. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी दत्तांनी सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली असल्याचे सांगितले जाते. तर औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे देखील म्हणतात. प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील अशी मान्यता असते. एक दैवी वृक्ष म्हणून उंबराचे अर्थातच औदुंबराच्या झाडाकडे पाहिले जाते. हे तर सर्वांना माहीतच आहे. नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष मानला जातो. या झाडावर शुक्र ग्रहाचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधित्व करत असते. यामुळे न ग्रह नक्षत्रांचा अशुभ प्रभाव औदुंबर प्रदक्षिणा केल्याने दूर होत असतो. तर औदुंबर प्रदक्षिणाचे काय फायदे आहेत पाहूयात. नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होत असते आणि एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्यामुळे आध्यात्मिक प्रवास हा देखील सुखकर होत असतो आणि आपले जीवन सदा समाधानी राहत असते. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळत असते. म्हणून औदुंबराखाली ब्राह्मणाला जेवू घालावे. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला सर्वांना प्राप्त होत असतात. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर मात करण्यासाठी देखील औदुंबर प्रदक्षिणा फलदायी ठरत असते.
औदुंबर हा कल्पवृक्ष आहे, त्यामुळे अड अडलेली आणि अशक्य कामेही औदुंबर प्रदक्षिणेमधून सिद्ध होत असतात. आपण जर संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा केली तर आपले संकल्पयुक्त कामेसुद्धा पूर्ण होत असतात. तर औदुंबराची प्रदक्षिणा आपण कमीत कमी बारा मिनिटे करावी.